जर तुम्ही EPF किंवा EPS 95 पेन्शनधारक असाल, तर हा मजकूर शेवटपर्यंत नक्की वाचा आणि आत्ताच सेव्ह करा, कारण पुढील काही दिवसांत तुमच्या पेन्शनबाबत असा निर्णय होऊ शकतो जो तुमच्या संपूर्ण भविष्याचे गणित बदलू शकतो. ही माहिती तुमच्या कुटुंबियांपर्यंतही पोहोचवा, कारण ही बातमी प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आगामी केंद्रीय बजेट 2026मध्ये EPS 95 पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा होण्याची जोरदार शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून किमान पेन्शन वाढवावी अशी मागणी सातत्याने होत होती, पण आतापर्यंत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नव्हता. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. सरकारी सूत्रे, अर्थ मंत्रालयातील हालचाली आणि विश्वासार्ह अहवाल पाहता पेन्शन वाढीवर सरकार गंभीरपणे विचार करत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सध्या EPS 95 अंतर्गत मिळणारी किमान पेन्शन फक्त 1000 रुपये आहे. आजच्या महागाईच्या काळात या रकमेत महिना काढणे अत्यंत कठीण झाले आहे. औषधे, घर खर्च, वीज बिल, पाणी बिल आणि रोजच्या गरजा पाहता ही रक्कम अपुरी पडते, ही गोष्ट सरकारनेही मान्य केली आहे. त्यामुळे किमान पेन्शन 2000 ते 3000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. काही कर्मचारी संघटना 7500 रुपयांची मागणी करत असल्या तरी पहिल्या टप्प्यात दुप्पट किंवा अडीचपट वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. पेन्शन वाढ हा केवळ आर्थिक निर्णय नाही, तर तो वृद्ध नागरिकांच्या सन्मानाशी आणि सुरक्षिततेशी जोडलेला विषय आहे. लाखो निवृत्त कर्मचारी आपल्या आयुष्याची शेवटची वर्षे पेन्शनवर अवलंबून घालवत आहेत. त्यामुळे या वर्गाला किमान सन्मानाने जगता यावे यासाठी सरकारवर मोठा दबाव आहे. अर्थमंत्रालयाने या संदर्भात EPFOकडून सविस्तर डेटा मागवला असून पेन्शन वाढवल्यास सरकारी तिजोरीवर किती भार येईल याचे संपूर्ण विश्लेषण करण्यात आले आहे.
याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा बदल चर्चेत आहे, तो म्हणजे EPSसाठी असलेली वेतन मर्यादा. सध्या EPSची गणना फक्त 15,000 रुपयांच्या बेसिक पगारावर केली जाते. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष पगार जास्त आहे त्यांचे मोठे नुकसान होते. आता ही वेतन मर्यादा 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. जर हा निर्णय लागू झाला तर जास्त पगार असलेले कर्मचारीही मोठ्या प्रमाणात EPS योजनेच्या कक्षेत येतील आणि निवृत्तीनंतर त्यांना जास्त पेन्शन मिळू शकेल. वेतन मर्यादा वाढल्यामुळे EPS फंडामध्ये जमा होणारा पैसा मोठ्या प्रमाणात वाढेल. याचा थेट फायदा असा होईल की सरकारकडे पेन्शन वाढवण्यासाठी अधिक निधी उपलब्ध होईल. अधिक कर्मचारी या सामाजिक सुरक्षा योजनेत सामील होतील आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून हा फंड अधिक मजबूत बनेल. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय विशेषतः फायदेशीर ठरणार आहे, कारण आजपर्यंत त्यांना कमी पेन्शनचा फटका बसत होता. मात्र या चांगल्या बातम्यांसोबतच सरकार काही कठोर नियम आणण्याच्या तयारीत असल्याचीही चर्चा आहे. EPF आणि EPS fund मजबूत ठेवण्यासाठी विड्रॉल म्हणजेच पैसे काढण्याच्या नियमांमध्ये बदल होऊ शकतो. सध्या नोकरी सोडल्यानंतर 2 महिन्यांनी PF काढता येतो, पण ही मुदत वाढवून 12 महिने करण्याचा विचार सुरू आहे. त्याचप्रमाणे पेन्शन संदर्भातील विड्रॉलसाठीही कालावधी वाढवण्याचा प्रस्ताव आहे.
सरकारचे म्हणणे असे आहे की निधी जास्त काळ फंडात राहिल्यास त्यावर चांगला परतावा मिळतो आणि त्याच नफ्यातून पेन्शन वाढ देणे शक्य होते. ही योजना दीर्घकालीन आणि शाश्वत असल्याचे सांगितले जात आहे. मात्र याचा कर्मचाऱ्यांच्या तात्काळ आर्थिक गरजांवर काय परिणाम होईल, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
2019 नंतर EPS संदर्भातील अधिकृत आकडेवारी सार्वजनिक करण्यात आलेली नाही. मात्र सरकारने अंतर्गत पातळीवर सखोल अभ्यास केला असून 2019 ते 2025 या कालावधीतील योगदान, निवृत्ती दर आणि फंडाची स्थिती याचे विश्लेषण पूर्ण झाल्याचे बोलले जात आहे. याच विश्लेषणाच्या आधारावर बजेट 2026 मध्ये मोठे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. देशातील सुमारे 36 लाख पेन्शनधारक सध्या 1000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी पेन्शनवर जगत आहेत. या लोकांसाठी पेन्शनमधील थोडीशी वाढसुद्धा मोठा दिलासा ठरू शकते. सामाजिक न्यायाच्या दृष्टीने पाहता या वर्गाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पेन्शन वाढ हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. पण मित्रांनो, ही पेन्शन वाढ सर्वांसाठी समान असेल का? कपातीचे नियम बदलल्यास तुमच्या हातात येणाऱ्या पैशावर काय परिणाम होईल? आणि ही वाढ मागील तारखेपासून लागू होणार की पुढील तारखेपासून? यासंबंधी काही अत्यंत महत्त्वाची आणि गोपनीय माहिती समोर येत आहे. ही माहिती तुमच्या आर्थिक नियोजनासाठी गेम चेंजर ठरू शकते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही संभाव्य पेन्शन वाढ नेमकी कधीपासून लागू होणार आणि ती सर्व पेन्शनधारकांना समान मिळणार का? सध्या मिळालेल्या माहितीनुसार सरकार पेन्शन वाढ लागू करण्यासाठी दोन पर्यायांवर विचार करत आहे. पहिला पर्याय म्हणजे बजेट 2026 नंतर नवीन तारखेपासून वाढ लागू करणे आणि दुसरा पर्याय म्हणजे मर्यादित स्वरूपात मागील तारखेपासून लाभ देणे. मात्र पूर्ण थकबाकीसह वाढ देणे सरकारसाठी आर्थिकदृष्ट्या कठीण ठरू शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पगारातून होणारी कपात. जर वेतन मर्यादा वाढवली गेली आणि जास्त कर्मचारी EPS योजनेत आले, तर भविष्यात काही कर्मचाऱ्यांच्या पगारातून दरमहा थोडी अधिक कपात होण्याची शक्यता आहे. मात्र याचा थेट फायदा निवृत्तीनंतर जास्त पेन्शनच्या रूपात मिळू शकतो. म्हणजे आज थोडी तडजोड, पण उद्यासाठी सुरक्षित आणि स्थिर उत्पन्न, असे हे गणित असणार आहे.
PF आणि पेन्शन विड्रॉवलवर लावले जाणारे नवीन निर्बंध सुरुवातीला त्रासदायक वाटू शकतात, पण सरकारचा उद्देश निधी दीर्घकाळ सुरक्षित ठेवण्याचा आहे. निधी जितका जास्त काळ फंडात राहील, तितका त्यावर मिळणारा परतावा वाढेल आणि त्याच परताव्यातून पेन्शन वाढ देणे सरकारला शक्य होईल. ही योजना तात्पुरत्या फायद्यापेक्षा दीर्घकालीन सुरक्षिततेवर आधारित आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पेन्शनधारकांची 7500 रुपये किमान पेन्शनची मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. मात्र 2000 ते 3000 रुपयांपर्यंतची संभाव्य वाढ ही त्या दिशेने टाकलेले पहिले आणि मोठे पाऊल मानले जात आहे. एकदा पेन्शन वाढीची प्रक्रिया सुरू झाली की पुढील काळात आणखी सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. देशातील लाखो निवृत्त कर्मचारी या निर्णयाकडे आशेने पाहत आहेत. त्यांच्या आयुष्यातील शेवटची वर्षे सन्मानाने आणि सुरक्षिततेने जगता यावीत, यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. बजेट 2026च्या दिवशी या सर्व गोष्टी स्पष्ट होतील आणि तेव्हाच कळेल की सरकारने पेन्शनधारकांसाठी नेमका किती मोठा दिलासा दिला आहे. तोपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत घोषणांची वाट पहा आणि योग्य माहितीच्या आधारेच आर्थिक निर्णय घ्या.
पेन्शन, PF आणि निवृत्ती नियोजनासंबंधी प्रत्येक छोटा निर्णय भविष्यासाठी खूप मोठा परिणाम करणारा असतो, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि ही माहिती प्रत्येक पेन्शनधारकापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. पेन्शन, सरकारी योजना, PF आणि निवृत्तीविषयक प्रत्येक महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी आणि सोप्या भाषेत जाणून घेण्यासाठी PM सेवा मराठीला नक्की फॉलो करा. तुमचा एक लाईक आणि शेअर कोणाच्या तरी भविष्यासाठी मोठा आधार ठरू शकतो.